साहित्याविषयीचीच आणि साहित्य आपल्याला कसं घडवतं, व्यक्तिशः साहित्याने मला काय दिलं आणि मला कसं घडवलं, हेही या काव्यरचनेतून मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. रचनेचे शीर्षक आहे साहित्याने दान दिले. साहित्याने काय दिले? साहित्याने मम ज्ञान दिले. माझ्यासह असंख्य जीवांना शब्दांचे अनमोल वरदान दिले. संस्कृती सजली ज्यामुळे, संस्कृती सजली ज्यामुळे, सुसूत्रता आली संवादामध्ये. व्यक्त केले मज साहित्याने मी, प्रतिष्ठा दिधली समाजामध्ये. लेखणीला बळ मिळाले, लेखणीला बळ मिळाले, आयुष्याच्या माझे सोने झाले. नकळत मी त्यातच रमले, साहित्याने सर्वस्वच दिधले. झाली जाणीव इतरांच्या संवेदनांची, झाली जाणीव इतरांच्या संवेदनांची, आचरणाची दिशा समजली. रीतही गवसली जगण्याची नि आयुष्याची परिभाषा समजली. आता संकल्प माझ्या हृदयीचा, आता संकल्प माझ्या हृदयीचा, हा समृद्ध वारसा साहित्याचा पुढच्या पिढीस भेट द्यायचा, नि जीवनात अखंड जतन करावयाचा, नि जीवनात अखंड जतन करावयाचा.